आज बघा आर्यन पिझ्झाचं बेत केलता, तर त्यासाठी लागणारं सामान पनीर, शिमला मिरीच आणि कांदा हे कापून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये पिझ्झा सॉस, शेजवान चटणी, mayonnaise, tomato ketchup, chilli flakes आणि ऑरिगॅनो. नंतर ते दहा मिनटं मॅग्निनेट करून ठेवायचं.
नंतर पिझ्झा बेस घ्यायचा आणि त्यावर पिझ्झा सॉस, मेयोनीज आणि शेजवान चटणी घालून ते पसरून घ्यायचं. नंतर मॅग्नेट केलेलं सामान, पनीर वगैरे त्याच्यावर गार्निश करून त्याच्यावर मोझरेला चीज पसरून घ्यायचं. थोडं चिली फ्लेक्स घालायचं आणि ते ओव्हनला सेटअप करून ठेवायचं.
इथं दोनशे डिग्रीवर वीस मिनटं ठेवलेलं आहे. तर असा आमचा पिझ्झा तयार झालेला आहे. एकदम भारी रेस्टॉरंटसारखी चव झालती बघा. तर जाता जाता माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.